महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S, B M S तसेच बी एच एम एस व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने ए टू झेड इन्फॉर्मेशन सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रामध्ये S M L list publish करण्यात आली होती. सर्वच विद्यार्थ्यांनी जवळपास आपापले S M L category rank पाहिली असेल. तुमचा एस एम एल किती आलेला आहे तसेच कॅटेगरी रँक किती आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमध्ये आता आपण एस एम एलनुसार GOVERNMENT M B B S कॉलेजचा कट ऑफ काय राहतो, कॅटेगरीनुसार किती एस एम एलपर्यंत शासकीय एम बी बी एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो या संदर्भाने माहिती घेणार आहोत, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना GOVERNMENT M B B एसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांची यामुळे मदत होईल. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जो काही एस एम एलनुसार कट ऑफ आहे तो पाहणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना साधारण तीन हजार नऊशे बारा एस एम एलपर्यंत शासकीय M B B S college मिळू शकतं. जर तुमचा एस एम एल तीन हजार नऊशे किंवा तीन हजार नऊशे वीस यापर्यंत आलेला असेल तर तुम्ही government M B B S college मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. त्याखाली जर आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा सेफ एस एम एल तुम्ही पाहू शकता, सहा हजार दोनशे सत्तेचाळीस या एस एम एलपर्यंत विद्यार्थ्यांना शासकीय एम बी बी एस कॉलेजमध्ये प्रवेश मिळू शकतो. एस ई बी सी कॅटेगरीचा जो सेफ एस एम एल आहे तो आहे पाच हजार आठशेपर्यंत.
ओ बी सी कॅटेगरीचा आहे तीन हजार नऊशेपर्यंत. तसेच जे विद्यार्थी व्ही जे एन टीमध्ये येतात, एन टी थ्री कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर एस एम एल पाच हजार दोनशेपर्यंत आलेला असेल तर अशा विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. एन टी टू कॅटेगरीचा जो सेफ एस एम एल आहे तो आहे पाच हजार सहाशे पन्नासपर्यंत. तसेच जे विद्यार्थी एन टी वनमध्ये येतात, या विद्यार्थ्यांचा जर एस एम एल दहा हजार पाचशेपर्यंत आलेला असेल तर या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. विजे कॅटेगरीचा जो सेफ एस एम एल आहे तो आहे आठ हजार आठशेपर्यंत. तसेच जे विद्यार्थी एस टी कॅटेगरीमध्ये येतात, या विद्यार्थ्यांना साधारण पंचवीस हजार एस एम एलपर्यंत महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. व शेवटी जर आपण एस सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर एस एम एल चौदा हजारपर्यंत आलेला असेल तर या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळण्याच्या शक्यता आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा यावर्षी महाराष्ट्रात गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजसाठी सेफ एस एम एल आहे. जर तुमचा एस एम एल मी जो तुम्हाला एस एम एल सांगितला आहे त्यापर्यंत येत असेल तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील सर्व कॉलेजेसचे एस एम एलनुसार, कॅटेगरी रँकनुसार व ऑल इंडिया रँकनुसार कट ऑफ हवे आहेत, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. बालाजी Educare मार्फत तुम्हाला या सर्व कॉलेजेसचे एस एम एलनुसार कट ऑफ शेअर केले जातील. त्यासोबतच तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार जो काही तुमचा कॅटेगरी रँक आलेला आहे, ऑल इंडिया रँक आहे, एस एम एल आहे, त्यानुसार एम बी बी एस कॉलेजेसची एक स्टँडर्ड प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. त्या प्रेफरन्स लिस्टप्रमाणे तुम्हाला नऊ तारखेला चॉईस फिल करायची असेल. त्यामुळे तुम्हाला योग्य ते कॉलेज मिळेल व चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याच्या तुमच्या शक्यता वाढतील. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही cut off list, preference list तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने पुढील माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.